सर्व रसिक मायबापो, सप्रेम नमस्कार. व्यासपीठ मंच या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमात मी माझी कविता सादरीकरण करतो. कवितेचं शीर्षक आहे कोहिनूर हिरा. हे महामानवा आयुष्यभर झिजलास, हे महामानवा आयुष्यभर झिजलास चंदनापरी, उपेक्षेचं जगणं जगताना, उपेक्षेचं जगणं कधी जगताना कधी मान अपमान झेलले कौतुकापरी. हे महामानवा आयुष्यभर झिजलास चंदनापरी, उपेक्षेचं जगणं जगताना कधी मान अपमान झेलले कौतुकापरी. अंधारलेल्या वाटेवरून, अंधारलेल्या वाटेवरून आयुष्याची दिशा चाचपडताना घरादाराची पर्वा न करता माणूसपणाच्या हक्कासाठी झगडलास. अंधारलेल्या वाटेवरून आयुष्याची दिशा चाचपडताना घरादाराची पर्वा न करता माणूसपणाच्या हक्कासाठी झगडलास. अहोरात्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संदेश देऊनी केले समाज शहाणे, शिक्षणाच्या वाटा खुल्या करुनी समाजव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात आणलंस. हे महामानवा, हे महामानवा माणूस म्हणून जगताना भरभरून सारं काही दिलंस. हे महामानवा माणूस म्हणून जगताना भरभरून सारं काही दिलंस, पण केवळ फक्त केवळ तुझ्यामुळेच संविधानाच्या रूपानं विचारांचा वारसा आम्हास लाभला. तूच आहेस विश्वाचा कोहिनूर हिरा, तूच आहेस विश्वाचा कोहिनूर हिरा. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरोखर कोहिनूर हिऱ्यासारखेच होते. खूप सुंदर रचना सादर केली. यानंतर मी प्रतिमाताईंना विनंती करेल की त्यांनी आपली रचना सादर करावी. प्रतिमा ताई पण शिक्षिका आहेत आणि अनेक कवी संमेलनामध्ये आम्ही भेटलेलो आहोत.
नमस्ते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गुंता. गुंता. आज माझ्या मनाचा गुंता वाढतच गेला. त्याच्या आठवणीचा रम्य पिसारा मन रिझवीत गेला. खोलवर त्यात गुंतत गेले रोज नित्याने, जसा काढतो कुंतनाचा गुंता. किती काढला तरी होतच जातो मोकळा, कधी होणार हो हा गुंता? त्याच्याशिवाय मी व माझ्याशिवाय तो पूर्ण होईल का? नाहीच ना. तरी असे गुंते किती सोडवावे म्हटले तरी सुटत नाही.
अजून तो गुंता वाढतच जातो. शीतल वाऱ्याची अलगद यावी झुळूक अन मन हेलावून सोडावे तसे होऊन जाते. त्याच्या स्पर्शाने मन मोहरून जावे, हवा हवा असा वाटणारा तो उबदार स्पर्श, ती माया, तो जिव्हाळा, ते प्रेम त्यात खोल डुंबून जाते. अन अचानक भानावर येते तेव्हा नसतो तो स्पर्श, असते फक्त त्याची प्रतिमा जी हृदयी मी कोरलेली. समुद्राच्या लाटेसम माझे मनही धडधडते, किनारा शोधण्याचा प्रयास करते, पण मध्येच लाट शांत होते आणि मध्येच उसळी घेते. मनाचा हा लपंडाव जीवनात रात्रंदिन चालू राहतो. ना सागराचा किनारा, ना लाटेला शांतता. आकाशातल्या ताऱ्यांचा जणू खेळ, माझा ताराही हा तोच दिसतो पण भेटत नाही. हात त्यापर्यंत पोहोचत नाही. तो दुरूनच मला न्याहाळतो आणि प्रेमाची बरसात करतो. पण पण मला त्याचीच ओढ लागलेली असते. हे का त्याला उमगत नाही? कधीतरी देईल हात, नेल संगे, राहू संगतीने दोघे निवांत, जेथे नसेल दुसरे कोणी, आम्ही आणि आमचा एकांत. खूप काही बोलायचे, खूप काही ऐकायचे, समजूनही घ्यायचे, समजूनही सांगायचे आणि प्रेमात चिंब न्हायचे अन हितगुजही करायचे. भावनांना वाट मोकळी करून द्यायची. सख्या सोडव तूच हा मणीचा गुंता, सख्या सोडव तूच हा मणीचा गुंता, सोडव हाच मणीचा गुंता. धन्यवाद.
प्रतिमाताई, अतिशय सुंदर रचना. यानंतर मी लक्ष्मी दिदींना विनंती करते की त्यांनी रचना सादर करावी. लक्ष्मी रेड्डी.